नमस्कार, मी प्रमोद सस्ते, पुन्हा एकदा प्रगती चळवळ युट्यूब चॅनलमध्ये. ठरल्याप्रमाणे पंचवीस तारीख पंचवीस जानेवारी अंतरवाली सराटीमध्ये मनोजदादा जरांगे आज उपोषणाला बसले. महाराष्ट्रातून लाखो लोक तिकडे आज जात आहेत, काही लोक, हजारो लोक तिकडे पोहोचलेले आहेत. मराठा आरक्षण हा विषय गेली तीस ते पस्तीस वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये प्रस्थापित राजकारणाच्या सत्तेचं एक जे गणित जुळवण्याचा महत्वाचं साधन होतं, साधनच म्हणतो मी त्याला. साध्य त्यांची सत्ता होती, मराठा आरक्षण हा विषय त्यांचं साधन होतं. मराठा समाजाच्या अनेक पिढ्या ज्या राजकारणी स्वतःला म्हणवतात, परंतु गावगाड्यामध्ये प्रत्यक्षात त्यांच्याकडे एक ठराविक सरपंच पद असो, झेडपी पंच पंचायत झेडपी पंचायत समिती किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांची जी पदं असतात, हाताच्या बोटावर मोजण्याजोगी अशी लोक असतात की तालुक्यामध्ये त्यांचं हित जपलं जातं. मला राजकारणावरती बोलायचंच नाही. राजकीय पक्ष जे आहेत त्यांची आज भूमिका जर आपण तपासली तर ती कितपत राजकीय नसून ती सत्ताकारण. म्हणजे मी काल कालच्या व्हिडिओ स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांची आमच्या इथे साहित्य संमेलन, मराठी साहित्य संमेलन झालं बारावं, त्याच्यामध्ये यशवंतराव चव्हाणांनी जो आदर्श घातला सभ्य आणि सुसंस्कृत राजकारणाचा, तो मात्र लयाला गेला. आणि त्यानंतर आजचं जे राजकारण बघतोय आपण, आज गुन्हेगारीचं राजकारण, पैशाचं राजकारण आणि माननीय जवळ मनोजदादा जरांगे पाटील यांची शिवी गाळीची भाषा. एकीकडे आपण यशवंतराव चव्हाण बघितले, मराठा समाजाचेच होते, दुसरीकडे आपण मनोजदादा जरांगे बघतोय ज्यांच्या तोंडामध्ये अतिशय शिवाळ भाषा येते. मग महाराष्ट्राचं राजकारण मराठा समाजाच्या दोन नेत्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं का झालं? आज चिकित्सेचा विषय असा आहे, विश्लेषण विश्लेषण करण्याचा भाग असा आहे की यशवंतराव चव्हाण ज्यावेळेस राजकारणात होते हे राजकीय व्यक्तिमत्व होतं आणि मनोज जरांगे पाटील हे सामाजिक व्यक्तिमत्व आहे. मग आता येणाऱ्या काळामध्ये मनोज जरांगे पाटील हे राजकीय व्यक्तिमत्व असू शकतं का? आणि मला वाटतं महाराष्ट्रातील सगळेच राजकीय पक्ष नव्हे तर मराठा समाज सुद्धा जे मनोजदादा जरांगे पाटील शिवराळ भाषा वापरतात त्यांना महाराष्ट्राचं नेतृत्व, मराठा समाजाचं नेतृत्व म्हणून राजकीय नेतृत्व मान्यता देतील का? हा माझा प्रश्न आहे. आज तळागाळातील माणसाला, सर्वसामान्यांना त्यांचा पोटापाण्याचा प्रश्न आहे, त्यांचा शैक्षणिक प्रश्न आहे. आता दहावी बारावीच्या बोर्डाच्या परीक्षा जवळ आलेल्या आहेत आणि अचानकच महाराष्ट्राचं वातावरण जे आहे ते वेगळ्या पद्धतीने आपण बघतोय. जे विधानसभेमध्ये निवडून गेलेले लोक आहेत ते काय करतायत ह्याच्याकडे मात्र कोणाचंही लक्ष नाही. राज्याची अर्थव्यवस्था काय आहे त्याच्याकडे कोणाचं लक्ष नाही. एकदा सत्ता मिळाली की संपलं, हे कुठं चालणार? संविधानिक लोकशाहीमध्ये पत्रकारिता सुद्धा त्यांच्यावरती अंकुश लावताना दिसत नाही. समाजापुढे दर्पण एक आरसा ठेवण्याचं जे काम आहे ते मात्र पत्रकारितेतनं होताना दिसत नाही.
माझा त्यांच्यावरती आरोप नाही, परंतु समाजाला दिशादर्शक असं काम राजकारणी लोकांना सुद्धा आपली चूक, आपली भूमिका नेमकी काय आहे हे समजून घेण्यासाठी पत्रकारितेनं दिशादर्शक काम करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आज प्रशासकीय यंत्रणेवरती जर आपण बघितलं, आज फलटणमध्ये, आमच्या फलटणमध्येच मी ज्या तालुक्यामध्ये राहतो तिथे सुद्धा काही ठिकाणी वेश्या व्यवसाय, कुंटणखानी चालतात. फलटणच्या जरी रामनगरी म्हणून जी ओळखली जाते, फलटणचा इतिहास जर बघितला दक्षिण काशी, महानुभाव संप्रदायाची दक्षिण काशी, खूप मोठा सांस्कृतिक आणि आध्यात्मिक इतिहास फलटणला आहे. त्या फलटण तालुक्याचं आज भौतिक विकास होताना दिसतो. एम I D C आहे, राजकारण वेगवेगळ्या पद्धतीनं कारखाने आणि खूप अर्थ अर्थकारण फलटण तालुक्याचं बदललं, त्यामुळेच की काय लोकांची बुद्धी आता कुंटणखान्याकडे वळते. अतिशय गंभीर बाब आहे. मला काय वाटतं, अन्न वस्त्र निवारा या मूलभूत गरजा संपल्यानंतर जे अर्थकारण आहे ते वाढल्यानंतर ही दुर्बुद्धी का सुचते? तसेच महाराष्ट्राचं अर्थकारण सुद्धा बदललंय. आज महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये खडखडाट आहे. अनेक अनेक योजना ज्या आहेत त्यांचे निधी मागे वळवले जात आहेत, ह्याच्याकडे मात्र जाणीवपूर्वक दुर्लक्ष होतंय. मला वाटतं मराठा आरक्षणाचा विषय महत्वाचा आहे, परंतु उपोषण जे चाललेलं आहे ते किती दिवस चालेल? आणि मला वाटतं जे सत्ताधारी पक्ष आहेत किंवा विरोधक आहेत त्यांच्या डोळ्यामध्ये उपोषण खुपतंय. त्याचं कारणच हे आहे की महाराष्ट्रामध्ये कोणीच बोलत नाही, फक्त मनोज जरांगे पाटील बोलतायत. जे खरं बोलतायत ते त्यांच्या डोळ्यात खुपतं. जर खरं बोललं, सत्य स्वीकारण्याची ताकद तुमच्यामध्ये नसेल, मराठा आरक्षणाचा प्रश्न का सोडवला नाही ही त्यांची भूमिका आहे. मग त्याचं उत्तर तुमच्याकडे काय? गेले चाळीस वर्ष फक्त मराठा समाजात सर्वसामान्यातल्या लोकांना वापरून आणि फेक वापरा आणि फेकून द्या ही जर नीती वापरून सर्व राजकीय पक्षांनी आपल्या दावणीला बांधून पिढ्याच्या पिढ्या ठेवल्या असतील, त्यांचा शैक्षणिक विकास, आर्थिक विकास तुम्ही होऊ दिला नसेल. मी म्हणत नाही की एवढा विकास करा की त्या तरुणांची डोकी कुंटणखाण्याकडे जातील, परंतु आज शिक्षणाचा खर्च, मूलभूत गरजा जर भागत नसतील तर मला वाटतं कुठेतरी राजकीय इच्छाशक्ती कमी पडते. सर्व सर्वसामान्यांसाठी, सर्व नागरिकांसाठी जी लोकशाही आहे तिचा वापर फक्त ठराविक व्यक्तिकेंद्रित लोकांसाठीच होतो की काय, अशी शंका पुन्हा एकदा येणाऱ्या काळामध्ये व्यक्त केली जात आहे. मला वाटतं समाज माध्यम असो या समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती असो किंवा जे जबाबदार स्वतःला जे जबाबदार मानतात, सर्वात महत्त्वाचा विषय मी मगाशी जो बोललो की सभ्य आणि सुसंस्कृत राजकारण आणि जरांगे पाटलांचं जे शिवराळ भाषा आहे, मला वाटतं ह्या विषयी सुद्धा जे महाराष्ट्राचे जबाबदार राजकारणी आहेत त्यांनी विचार करणं गरजेचं आहे. महाराष्ट्राचा सांस्कृतिक वारसा जो आहे, राजकीय वारसा आहे, तो नेमकं कुठल्या दिशेने चाललेला आहे याबाबत स्पष्ट मत मला वाटतं सर्वच राजकीय पक्षांच्या मुख्य नेत्यांनी तर केलं गरजेचं करणं गरजेचंच आहे, परंतु ज्यांना वाटतं की आपण खरोखरच या समाजाचे काहीतरी देणं लागतो, अशांनी आपली भूमिका स्पष्ट करणं गरजेचं आहे. मराठा आरक्षण खूप महत्त्वाचा विषय आहे राज्याच्या राजकारणामध्ये. कितीतरी पिढ्या म्हणजे साधारण तीन पिढ्या मराठा समाजाच्या आरक्षण नसल्यामुळे होरपळत आहेत. आजही अनेक विद्यार्थी मराठा समाजाचे बारावीच्या पुढे शिक्षण घेऊ शकत नसतील तर शंभर टक्के या देशाची शिक्षण व्यवस्थाच नव्हे तर राजकीय व्यवस्था सुद्धा कमकुवत आहे. राजकीय पक्षामध्ये जर आपण बघितलं तर राजकीय पक्षांनी सुद्धा नेहमी सोयीची भूमिका घ्यायचा प्रयत्न केला. आज राज्यामध्ये विरोधी पक्ष नावाला सुद्धा नाही. का नावाला नाही त्याचं आत्मचिंतन त्यांनीच करावं. गरजेपेक्षा जास्त खायला मिळालं की मस्ती येते, मस्ती आला की त्याची विकृती होते आणि ती विकृती आज बघतोय आपण, मयत संतोष देशमुख असो किंवा राज्यात अनेक गुन्हेगारी कृत्य घडणं घडतात ती ह्या विकृतीतून घडतात. मला वाटतं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विकृती नसावी. सर्व समाज माध्यमांनी त्यासाठी जागरूक राहावं. राजकीय प्रतिष्ठित आणि स्वतःला सभ्य आणि सुसंस्कृत म्हणवणारे पांढरपेशा जो समाज आहे त्याने सुद्धा आपली जबाबदारी ओळखून. धन्यवाद. जय श्रीराम.